मराठा आरक्षण नको का तुम्हाला दहा टक्के मराठा आरक्षण नको का ते रद्द करायचं का ते रद्द झालं तर ईडब्ल्यू एस मध्ये तुम्ही ऐंशी नव्वद टक्के असता ते तुम्हाला नकोच का आणि पुढे ओपन मध्ये सुद्धा जे आहे पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत असता ते तुम्हाला नकोच का याच उत्तर अनेक माझी मुख्यमंत्री आहेत केंद्रात मंत्री झालेले आहेत मराठा समाजाचे नेते आमदार आहेत खासदार आहेत शिकलेले आहेत ज्यांना हे समजत त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे ज्यांना काही समजत नाही अशिक्षित आहे माहीत नाही त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही माझी विनंती आहे त्यांना व्हायला पाहिजे तुम्ही बोलायला पाहिजे बोला आम्हाला मराठा आरक्षण सुद्धा नको आम्हाला ईडब्ल्यू सुद्धा नको आम्हाला ओपनको सुद्धा नको आम्हाला फक्त बोला ना एक मनुष्य त्याला इतपत त्याच समजत आहे आणि ते सांगतायत आणि राज्यामध्ये जे आहे अशा प्रकारचा एक उद्रेक निर्माण होत त्याच्यावर कधीतरी बोला पुन्हा एकदा सांगतो या प्रश्नाचं जरूर उत्तर मला या शिकलेले समजदार नेत्यांकडून किंवा इतर क्षेत्रात काम करणारे मराठा का समाजातील काय तिथं का सगळ्या त्यांनी द्यायला पाहिजे की तुमचं मराठा आरक्षण नको तुम्हाला ईडब्ल्यू एस नको तुम्हाला ओपन नको तुम्हाला मराठा समाजात फक्त ओबीसी आरक्षण पाहिजे मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांना जर त्यांनी ने प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे एशी बीशी दहा टक्के आरक्षण आम्हाला पाहिजे पण ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं कारण जी, जी।, जी मागास सिद्ध जा जात झाली जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय ती दहा टक्के मराठा समाजाची जात ही पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागते असा कायदा मागासवर्ग आयोग केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत किती जात मागासिद्ध असायला लागते पण मराठा हा दहा टक्के सिद्ध आहे पण जी जात मागासिद्ध झाली तिला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं तर मग आम्हाला मराठ्यांचे नेत्याने त्याला प्रश्न विचारावा एसीबीसीचं दहा टक्के आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर पन्नास टक्क्याच्या आत देण्याऐवजी वर का दिलं पन्नास टक्क्याचं वरच दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं तेच दहा टक्के आरक्षण आम्हाला एसीबीसीचं पाहिजे पण मग ते पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षण दे हे उत्तर त्याला द्या त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं सुशिक्षित लोकांकडून अपेक्षा नाही तर थेट आरोप तुमच्यावर गेला मी अशिक्षित आहे काय ये तू तर रडकून आला ना तुला तर तू तर मेटा कुठे लालाय पा मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तो काय होईल याचा विचार कर नको आणि त्याला चांगलं माहिती मी सुशिक्षित हे अशिक्षित आहे त्याला चांगला माहिती चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे त्याला चांगला माहिती पण किती आहे हे त्यालाही चांगला माहितीये परंतु आता सुशिक्षित उत्तर मागितले तर आमदार खासदार मंत्री नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं दहा टक्के एसी बीसी आरक्षण आम्हाला पाहिजे पण पन्नास टक्क्याच्या ओबीसी आरक्षणात पाहिजे हे थे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं कारण आपण दहा टक्के मागास सिद्ध झालेले मागास सिद्ध झालेली जात म्हणजे एसीबी आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत घ्यावं लागतं त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते पन्नास टक्क्याच्या वर घेतलं पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीचं दहा टक्के आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार शिक्षणातून बाहेर पडणार आहेत म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका मराठ्यांची जात दहा टक्के मागास सिद्ध झाली ये ते एसी बी आरक्षण आम्हाला दहा टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे ते आम्ही घ्यायला तयार आहेत पन्नास टक्क्याच्या वर दिलेलं एसीबीसीचं च दहा टक्के आरक्षण आम्हाला नको स्पष्ट सांगा